नमस्कार, Kokanee Hooman आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला दाखवणार आहे मटण बिर्याणी. त्यासाठी आपण साहित्य बघूया. ते आपण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे, अद्रक लसूण मिरची पेस्ट, कोथिंबीर आणि पुदिना पेस्ट, दही शंभर ग्रॅम, कांदा फ्राय करून घेतलेला आहे, मिरची काश्मीरी दोन चम्मच, एक चम्मच लाल तिखट, खडा मसाला घेतला आहे, जिरं एक चम्मच, दालचीन चार तुकडे घेतलेले आहेत, तमालपत्र चार वेलची, स्टार फूल दोन तीन, लवंग आणि मिरी, कोथिंबीर आणि पुदिना. खडा मसाला भाजून घेऊया आपण. जास्त नाही भाजायचा, थोडा लाईटली भाजून घ्यायचा. भाजलेला खडा मसाला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता आपण या मटणाला मसाला लावून ठेवूया. त्यासाठी मी ओली मिरची, अद्रक आणि लसूण पेस्ट, पुदिना आणि कोथिंबीर वाटलेले एक चम्मच घालूया, लाल तिखट एक चम्मच, काश्मीरी दीड चम्मच आहे, कांदा तळलेला, दही शंभर ग्रॅम. हा भाजून वाटलेला मसाला एक चम्मच घालूया. आता आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून वीस मिनिटं आपण ठेवूया. मीठ अर्धा चम्मच, थोडीशी पाव चम्मच. आता आपण मटण शिजवून घेऊया. त्यासाठी आपण तूप टाकूया दोन स्पून, खडा मसाला थोडा टाकूया, तमालपत्र दोन स्टार फूल, दालचीन, लवंग थोडी आणि मिरी. आता आपण मटण घालून घेऊया. गरम पाणी घालत आहे थोडंसं. आपण चार शिट्ट्या करून घेऊया. मी चार शिट्ट्या करून घेत आहे. कोवळं मटण असेल तर तीन पण शिट्ट्या लागू शकतात किंवा जास्त पण लागू शकतात. मी तांदूळ शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी पाणी ठेवलंय. उकळल्यानंतर पाणी लिंबू पिळायचा अर्धा, मीठ एक चम्मच घालायचा, तेल दोन दोन चम्मच, तांदूळ घालूया.
तांदूळ तांदूळ आपण ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा, कारण आपण नंतर दम देणार आहे. ऐंशी टक्के भात आपला झालेला आहे, तर आपण काढून घेऊया. चाळणीमध्ये ओतून घ्यायचा. मटण आपलं शिजलेलं आहे, तर आपण थोडासा रस काढून घेऊया. स्टार फूल आणि तमालपत्र घालत आहे. आता आपण मटण घालून घेऊया. थोडं परतून तळलेला कांदा घालून घेऊया. कोथिंबीर आणि पुदिना घालून घेऊया. आता भात घालून घेऊया. हा मटणाचा रस काढलेला आपण टाकून घेऊया. असं केसर किंवा हळद टाकू शकता तुम्ही पाणी. आता दम देऊया आपण. एक वीस मिनिटं ठेवायचं, दम द्यायचं मंद आचेवर. बिर्याणीला वीस मिनिटं मी दम दिलेला आहे. आपण आता बिर्याणी काढूया. आपली मटण बिर्याणी तयार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि Kokanee Hoomanला फॉलो करा.